नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज तांदळाची खीर बनवायची आहे, तर त्यासाठी इथे बासमती तांदूळ हा घेतलेला आहे. आता हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन पाण्यामध्ये, कारण काय आहे, त्याला जरा बोरिक पावडर लावलेली असते वर्षभर टिकावा म्हणून. मग ती बोरिक पावडर चाळून एवढी निघत नाही आणि पुसूनही व्यवस्थित निघली जात नाही, म्हणून हे दोन पाण्यामध्ये मी आता धुवून घेतलं आहे. त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर हे तांदूळ ठेवायचे आहेत आणि स्वच्छ असे परत पुसून घ्यायचे आहेत. आणि थोडेसे कॉटनमुळे ते पटकन सुकले जातात. किंवा मग तुम्ही लगेच हे जे तांदूळ आहे ते तुपामध्ये जर परतले तर खूप चिकट चिकट असे होतात, त्याच्यामुळे हे थोडेसे सुकू द्यायचे आहेत. त्याच्यामुळे इथे कॉटनचा कपडा वापरायचा आहे. इथे याचा आता ओलसरपणा हा कमी झालेला आहे. आता एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार जेवढे तुम्हाला ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरायचे आहे ते तळून घ्यायचे आहेत. आता मी इथे फक्त बदाम आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. आता हे छान असे तळून घ्यायचे आहे गुलाबी रंगावर आणि काढून घ्यायचे आहेत. हे पहा, असे साईडला ओढून घ्यायचे आहेत. मग त्याचं जे तूप आहे ते एका बाजूला जातं असं खाली. आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे हे तळून झालेले आहेत. यामध्ये हे तांदूळ छान परतून घ्यायचे आहे, असे फुलले पाहिजेत ते, त्याचा फक्त रंग बदलू द्यायचा आहे. असे थोडेसे पांढरट झाले पाहिजेत. आपली लाही कशी होते त्याप्रमाणे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे करपणार नाही. हे पहा, इथे याप्रमाणे असे फुलले जात आहेत. याप्रमाणे हे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजल्यानंतर यामध्ये आवडीनुसार खोबरं घालायचं आहे. किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे मी इथे आणि तेही यासोबत परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याने खिरीला छान असा वास येतो आणि खमंगही खीर लागते चवीला.
इथे आता तांदूळही व्यवस्थित परतून झालेला आहे आणि खोबरंही छान खमंग परतून झालेलं आहे. आता गॅस इथे बंद करायचा आहे आणि हे तांदूळ आणि खोबरं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे कोमट होऊ द्यायचं आहे. कोमट झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे, जास्त पावडर बारीक करायची नाही. इथे आता याप्रमाणे हे पहा, हे रव्यासारखं असं जाडसर करून घ्यायचं आहे. आता ज्या कढईत आपण तांदूळ वगैरे परतून घेतले होते त्यामध्ये दूध घालायचं आहे. आता दूध हे सगळं न घालता निम्मच दूध घालायचं आहे. आणि आता या दुधामध्ये हे जाडसर रवा केलेला जो आहे तो घालायचा आहे उकळी यायच्या आत, म्हणजे मग त्याच्या गाठी होणार नाहीत. हे पहा, एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. आणि उकळी आल्यानंतर जर टाकलं तर खूप म्हणजे गाठी होऊ शकतात त्यामध्ये. गॅस हा थोडासा बारीक करायचा आहे. आता शिजताना यामध्ये थोडंसं केशर घालायचं आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालू शकतं. आता हे जे तांदूळ आहे ते छान शिजेपर्यंत त्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटात हे तयार होईल आणि गॅस हा बारीक ठेवायचा आहे. 2-3 मिनिटानंतर हे झाकण काढून घ्यायचं आहे आणि मस्त असे हे तांदूळ यामध्ये शिजले गेलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता, मस्त असे शिजले आहेत. आता यामध्ये दूध घालायचं आहे उरलेलं. आता तुम्हाला जेवढी घट्ट पातळ पाहिजे आहे तेवढं दूध तुम्ही इथे वापरू शकता. आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला साखर घालायची आहे. आणि तुम्हाला जर गूळ घालायचा असेल तर ही खीर शिजल्यानंतर बाजूला ठेवायची आहे आणि कोमट झाली की त्यामध्ये गुळाचं पाणी घालून त्यामध्ये तुम्ही खीर तयार करू शकता. आता यावर मी परत एखाद मिनिट झाकण ठेवणार आहे, गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता हे झाकण काढायचं आहे आणि व्यवस्थित अशी ही खीर हलवून घ्यायची आहे. आणि आता ही खीर व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये आवडीनुसार साखर घालायची आहे. हे पहा, इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखर ही सगळ्यात शेवटी घालायची आहे, कारण आधीच जर साखर घातली की खीर ही चिकट होऊ शकते. आता यामध्ये घालायची आहे विलायची पावडर आवडीनुसार.
आणि तळलेले ड्रायफ्रूट्स. आता ही व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. गॅस हा फुल ठेवायचा आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, कारण साखरेमुळे त्याला परत पातळपणा येणार आहे. आणि थोडीशी आटली की गॅस हा बंद करायचा आहे. आता ही जी खीर आहे ती तुम्ही उपवास सोडायला सुद्धा करू शकता किंवा पितृपक्षातही या प्रकारे खीर बनवली जाते. आणि काही पण घरात कार्यक्रम असेल तर ज्यावेळेस आपण तांदळाची खीर बनवतो त्यावेळेस तुम्ही या प्रकारे ही बनवू शकता. एकदम छान अशी होते दुधा. इथे आता ही खीर छान अशी शिजली गेलेली आहे आणि गॅस हा बंद करायचा आहे. अगदी 10 मिनिटच या खिरीला लागतात आणि एकदम सोपी अशी रेसिपी आहे. खीर थोडीशी कोमट झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, अगदी चिमूटभर घालायचे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, कारण दूध असल्यामुळे सुरुवातीलाच मिठाचा वापर करायचा नाही. कोमट झालं की मग मीठ घालायचे, म्हणजे खीर ही फुटली जात नाही, दूध पण फाटत नाही. हे पहा याप्रमाणे. आता खीर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे उरलेले जे ड्रायफ्रूट्स आहे ते घालायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट अशी ही खीर तयार झालेली आहे. हे पहा, एकदम घट्ट होते आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.